नमस्कार, तिखट पाहुणचार रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आजची रेसिपी तुम्ही पाहता क्षणीच बनवणार याची मला खात्री आहे, कारण हा पदार्थ बनवताना यात मैदा, खवा किंवा मिल्क पावडर अशा कुठल्याही पदार्थांचा वापर केलेला नाही. मऊ लुसलुशीत दिसायला जरी गुलाबजाम सारखा रसरशीत दिसत असला तरी हा फक्त एक वाटी रव्यापासून तयार झालेला आहे. एकदम सोपी अशी पद्धत आहे, घरच्या साहित्यातच तयार होते. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम गॅसवर एक पॅन किंवा कढई ठेवायची, त्यात घालायचं एक चमचा तूप. तर तूपच वापरा, छान फ्लेवर येतो. तूप चांगलं वितळलं की यात एक वाटी बारीक रवा घेतला. जर रवा बारीक नसेल तर मिक्सरला जाड रवा असेल तर तो फिरवून बारीक करून घ्यायचा, पण या रेसिपीसाठी शक्यतो बारीक रवाच वापरायचा. आता वितळलेल्या तुपामध्ये बारीक रवा घातला तो तुपात चांगला मिक्स करायचा आणि गॅस हा कमी ठेवायचा. रवा हा सतत एकसारखा चमच्याने हलकासा भाजून घ्यायचा. रवा भाजत असताना गॅस अजिबात मोठा करायचा नाही, म्हणजेच रवा हा करपणार नाही याची काळजी घ्यायची. तर रवा भाजायचा म्हणजेच तो हलकासा गरम करायचा आहे. अगदी पाच ते सात मिनिटं फक्त त्याचा रंग जास्त बदलणार नाही याची काळजी घ्यायची आणि गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची. तर बघा, रवा तुपात चांगला एकजीव झाला आणि हलकासा भाजलाही आहे. आता यात दोन वाटी दूध घालायचे. तर दूध घालताना ते रूम टेम्परेचरवरच नॉर्मलच दूध घ्यायचं आणि दूध हे एकदाच दोन वाटी न घालता ते सुरुवातीला एक वाटी घालून चांगलं मिक्स करायचं. नंतर दुसरी वाटी दूध घालून रवा छान मिक्स करत मऊ करायचा. आता रवा जरी चिकट दिसत असला तरी तो जसजसा शिजतो तसतसा त्याचा एक गोळा तयार होतो, म्हणजेच पॅनपासून रवा हा वेगळा होतो आणि त्याचा एक गोळा तयार होतो. तर बघा, सर्व गठुळ्या व्यवस्थित मोडत मी चांगला मऊसर हा गोळा तयार करून घेतला आहे. तर गॅसची फ्लेम ही मी कमीच ठेवलेली होती, गॅस हा कुठेही वाढवलेला नाही, कमी आचेवरच सर्व प्रोसेस करून घेतली. आता गॅस बंद करायचा आणि हा तयार रव्याचा गोळा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर हे मिश्रण आता गरम आहे, ते पूर्ण थंड करून घ्यायचं. पीठ थंड होतं तोवर आपण पाक तयार करून घेऊ. तर गॅसवर मध्यम आचेवर पॅन ठेवून त्यात एक वाटी साखर सोबतच एक वाटी पाणी घातलं. आता साखर पाण्यात चांगली वितळून घ्यायची. साखर पूर्ण पाण्यात वितळली की लगेच यात पाव चमचा वेलची पावडर आणि चार ते पाच केसर टाकले. तर केसर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसलं तरी हरकत नाही. तर बघा, आता मी गॅस बारीक केला आणि हा पाक तीन ते चार मिनिटं आणखी शिजवून घेते. तर इथे एक लक्षात घ्या की पाक हा एकतारी करायचा नाही, फक्त तो हाताला असा चिकट लागेल तोवरच तो शिजवायचा. चिकट पाक तयार झाला की लगेच गॅस बंद करायचा. साधारणपणे पाक तयार करण्यासाठी लो टू मीडियम आचेवर पंधरा मिनिटं लागतात. तर सुरुवातीला दहा मिनिटं मध्यम आचेवर आणि नंतर पाच मिनिटं हा चिकट पाक तयार करून घेतला. आता गॅस बंद करून आपण हा पाक साईडला ठेवूया. तर पंधरा मिनिटं झालेलीच आहे आणि रव्याचे मिश्रण सुद्धा चांगले थंड झालेले आहे. तर इथे हे मिश्रण काही झाकून ठेवलेलं नव्हतं, असं साईडला ठेवलं होतं. आता यात चिमूटभर मीठ आणि चिमूटभरच पाव चमचालाही कमी बेकिंग सोडा घातलेला आहे. यापेक्षा जास्त बेकिंग सोडा घालू नका, नाहीतर तळताना मग हे मिश्रण तेलात पसरतं. तर चिमूटभरच घाला आणि चिमूटभरच वेलची पावडर घातली. आता हाताला थोडंसं तूप लावून तयार मिश्रणात घातलेले जिन्नस सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. जेवढं आपण हे पीठ चांगलं एकजीव करून मळतो तेवढं ते सॉफ्ट बनतं आणि तयार पदार्थ सुद्धा छान मऊ रसरशीत होतो. तर बघा, छान मऊ असा गोळा तयार करून घेतला. आता यातील छोटासा गोळा घेऊन तो हातावर दाखविल्याप्रमाणे गोल करून चपटा करायचा. तर इथे मी असे चपटे वडे तयार करून घेतलेले आहे. याचप्रमाणे तुम्ही गुलाबजाम सारखे गोल गोल गोळे केले तरी चालतात. तर याच पद्धतीने आपण सर्व गोळे तयार करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता कुठेही चिरत नाही, छान मऊ एकसारखे तयार होतात. तर बघा, एक वाटी रव्यामध्ये पंधरा ते सोळा गोळे तयार झाले आहे. तर आता हे तेलात तळायला घेऊ. त्यासाठी तेल मध्यम आचेवर गरम करून घ्यायचे. कमी ते मध्यम आचेवरच दोन्ही बाजूने सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. तर हे एकदाच न घालता दोन बॅचमध्ये तळून घेते, जेणेकरून व्यवस्थित तळले जाईल. तर इथे मी पेढ्यासारखा चपटा आकार दिला, तुम्ही गुलाबजामसारखा गोल आकार देऊन सुद्धा हे करू शकता. तीन ते चार मिनिटांनंतर हे कढईतून असे वर येतात, नंतरच त्याला चमच्याने किंवा झाऱ्याने बाजू पलटायची. कढईत टाकल्यानंतर लगेच तुम्ही पलटण्यास चमचा लावला तर मग ते कढईला चिकटतात, त्यामुळे तीन ते चार मिनिटांनीच पलटायचे. तर दोन्ही बाजूने आपल्याला हे दहा ते बारा मिनिटं, जास्तीत जास्त पंधरा मिनिटं छान असे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहे. सांगितलेली पद्धत जर फॉलो केली तर हे रव्याचे गुलाबजाम तळताना तुम्ही बघू शकाल कुठेही फाटत नाही किंवा तेलात विरघळत नाही. आपण यामध्ये थोडासा बेकिंग सोडा घातला, त्यामुळे ते थोडेसे फुलतात आणि ते फुलल्यामुळे आपण जेव्हा ते पाकात टाकतो तेव्हा पाक सुद्धा आतमध्ये शोषला जातो, त्यामुळेच रव्याचे गुलाबजाम हे छान रसरशीत आणि मऊ होतात. तर बघा, तुम्हाला मी जवळून दाखवते, कुठेही हे तेलामध्ये विरघळले नाही किंवा फाटले सुद्धा नाही. तर बघा, हे दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून झालेले आहे. तर आता तेलातून काढून लगेच तयार पाकात टाकायचे आणि पाक जर थंड झाला असेल तर पाक हा थोडासा कोमट करायचा, म्हणजेच गरम तळलेले गुलाबजाम हे कोमट पाकात घातले की त्यात पाक लगेच मुरायला सुरुवात होते आणि पाकही लवकर मुरतो. तर राहिलेले सुद्धा आपण आता तळून घेऊ.
तर इथे मी तेलात तळले, तुम्ही तेलाऐवजी तुपाचा देखील वापर करू शकता, तुपाने तर छानच चव येते. तर बघा किती सोपी अशी पद्धत आहे. तुम्ही ही रेसिपी नैवेद्यासाठी सुद्धा करू शकता. नैवेद्यासाठी रव्याचा शिरा आपण नेहमीच बनवतो, तर त्याऐवजी एकदा हा पदार्थ नक्की करून बघा. पाहता क्षणी कोणाला विश्वास सुद्धा बसणार नाही की तुम्ही हे रवा वापरून केले आहे. तर हे तळून सर्व पाकात घातले, चमच्याने पाकात हे चांगले मिक्स करून घेतले. आता यावर झाकण ठेवून एक तास मुरत ठेवायचे. एक तासात हे चांगले मुरतात, कारण आपण साखरेचा पाक आणि तळलेले रव्याचे गुलाबजाम हे दोन्ही गरम असल्यामुळे पाक हा लवकर मुरला जातो. तर बघा एक तासानंतर तुम्ही बघू शकाल साईज ही थोडीशी फुलल्यासारखी दिसत आहे आणि पाक सुद्धा आतमध्ये शोषला गेल्यामुळे कमी दिसत आहे. तर चमच्याने तोडून दाखवते, तुम्ही बघू शकाल आतपर्यंत छान मस्त मऊ आणि रसरशीत हे गुलाबजाम झालेले आहे. पाक सुद्धा आतपर्यंत चांगला मुरला जातो आणि खाताना सुद्धा गोडसर असा पाक आतमध्ये सुद्धा जाणवतो. तर बघा घरच्याच साहित्यात तयार होणारा पदार्थ आहे. बाहेरून खवा, मिल्क पावडर किंवा आपण यात मैदाही वापरलेला नाही. प्रत्येकजण सहज घरी बनवू शकतो. तर येत्या होळीला हा गोडाचा पदार्थ एकदा नक्की ट्राय करून बघा. चवीला तर हा अगदी गुलाबजाम प्रमाणेच अप्रतिम लागतो. तर कशी वाटली आजची ही गोड रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास रेसिपीला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.